हाय मंडळी, स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज बघा आमच्या इथं जेसीबी आला आहे. तर कशासाठी आला आहे तेच मी या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. तर मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते, इथं कोंबड्यांचा आवाज येतो आणि माझ्याकडं माईक पण नाही आहे. तर पहा जेसीबी आला आहे. तर तुम्हाला म्हटलं होतं ना कालच का आमचा एक रूम भाड्याने गेलेला आहे आणि तर भाड्याने गेला आहे, पण अजून संडासची टाकी जी म्हणजे संडास चालू झालं नाही आहे, तर त्याच्यासाठीच हा जेसीबी बोलवलेला आहे. का एक खड्डा घ्यायचा आहे, सोस खड्डा, आणि मग ते संडास चालू होईल. कारण आम्ही भाडेकरूंना पहिले सांगितलं होतं संडास चालू नाही आहे, तर तुम्हाला आता बाहेर जावं लागेल म्हणजे. तर हा सोस खड्डा घ्यायचा आहे म्हणून इथं हा जेसीबी बोलवलेला आहे. तर हेच मेन कारण आहे, कारण भाडेकरूंना संडास चालू करून द्यायचे आणि मग त्याच्यासाठी हा खड्डा घेतला आहे. तर हे मेन कारण आहे, याच्यासाठी जेसीबी आलेलं आहे. तर मी इथं झाड लावलं आहे आंब्याचं. मी म्हणत होते हे झाड पण ते काढणार का, पण ते काढणार नव्हते. तर असं झालं आहे. तर एवढेसे खड्डा घ्यायचे पैसे किती पडतील तुम्ही सांगू शकता का? मला तरी वाटते 1000-1500 रुपये तरी हा माणूस घेणारच आहे, कारण जेसीबीवाला इथंच घेतो, आमच्या इथे एवढेच पैसे घेतात.
दुष्काळात 13वा महिना असं झालंय सध्या आमचं.
तर इथं आणला होता दरवाजा बसवायला, पण काल आमच्या इथं लाईट नव्हती आणि मग दरवाजा बसलाच नाही आणि ते लोक तसेच राहायला आलेत.
तर आम्हाला इथं 5,000चा दरवाजा बसवायचा होता आणि आता हा बसवायचा आहे 1700 रुपयाचा एमर्जन्सीमध्ये.
तर आज दरवाजा बसायचा चान्स आहे, पण माहीत नाही आज पण कारागीर भेटतो का नाही.
1700चा खाली दरवाजा फक्त हे एक आहे, म्हणजे ही फळी 1700 रुपयाची, अजून याला कडी कोंडा आणि बसवणाऱ्याचा खर्च, म्हणजे हाच दरवाजा बघा तुम्ही 2500पर्यंत जाणार आहे.
तर दरवाजा बसवायचे तुमच्या इकडे किती पैसे घेतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या इकडे एवढासा दरवाजा बसवायला त्यांनी 500 रुपये मागितले, म्हणजे सिंगल दरवाजा बसवायचे. तर पहा किती महागाई वाढली, लोक किती पैसे घेतात.
आणि आता म्हणतात का याला कलर देऊ आपण,
अर्ध्या तासाचं पण काम नाही आहे, पण एवढे पैसे मागतात.
म्हणजे तुम्हाला जेव्हा दुष्काळ असतो ना तेव्हा 13वा महिना येतो, तसं झालं आहे आमच्यासोबतसुद्धा.
बरं असू द्या, घेऊ द्या, ज्याचं म्हणजे त्याच्याशिवाय बसणारही नाही.
आमचे पैसे फसलेत, म्हणजे पेमेंट आहे ना सध्या
आपली मजबुरी आहे, आपल्याला 500 रुपये देणंच भाग आहे. तर इथं आज दरवाजा बसणार आहे.
फसले आणि पाठीमागं 2 महिने आमच्याकडं काम नव्हतं, तर ते पण आमच्या अंगावर आले.
आज बसतो का उद्या बसतो मला माहीत नाही. आम्ही सारखं सारखं फोन करतोय पण तो अजूनही आला नाही.
तर 2 महिन्याचा खर्च निघता निघता आता पेमेंट पण फसले आणि काही मिळच बसेना, म्हणजे सगळं उलटं पुलटंच झाले आमच्या लाईफमध्ये.
तर इथं पहा, म्हणजे एखाद्याला त्या लोकांना किती गरज होती, म्हणजे आमचं काम राहिले तरीसुद्धा आमचा रूम गेला.
तर असे पण दिवस येतात का तुमचं डोकं चालणं बंद होतं.
कारण त्यांना तिथून काढण्यात आलेलं आहे, तिथं पाणीच नव्हतं.
तर हे मागच्या वर्षीचे एवढेच गहू राहिलेत आणि याच्यामध्ये पण मी गोळ्या टाकल्या होत्या, म्हणजे धान्याला कीड नाही लागू म्हणून मी याच्यामध्ये गोळ्या टाकल्या होत्या. तुम्ही पाहू शकता ह्या गोळ्या आहेत, तरीसुद्धा याच्यामध्ये किडे झालेत, म्हणजे सोंडे झालेत. तर कसं काय झाले ते मलाही कळालं नाही आहे. आणि एवढेच गहू राहिलेत, आता गहू पण संपले, आता नवीन गहू येतील तेव्हाच, कारण आम्ही पूर्ण वर्षाचे गहू एकदाच खरेदी करतो शेतकरी काकाकडनं, कारण इथं आमच्या ओळखीचे आहेत, तर ते आम्हाला बरोबर 2-3 पोती गहू देतात. मागं तर आम्ही 6 पोती गहू घेतला होता, आता ह्या वर्षी किती घ्यावा लागणार आहे काय माहीत, कारण यावर्षी कसं आहे माणसं आहेत, तर माणसं असल्यावर जास्त एक टाईम जरी मी भाकरी केल्या ना तरी एक टाईम मला चपात्या सकाळी सकाळी करावंच लागतं, तर जास्त गहू लागणार यावर्षी. तर एवढेच गहू राहिलेत. आणि साठवणूक करतानाच याच्यामध्ये पावडर किंवा बोरिंग पावडर किंवा निंबाची पानं असं टाकावं लागतं. मी काही ते टाकलं नाही आहे, कारण माझे गहू एकदम चांगले होते, पण आता लास्टला याच्यात किडे झालेत आणि हे संपलेच जमा आहे म्हणजे. तर हे लास्ट वर्षाचे लास्ट गहू आहे माझ्याकडं.